नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण अमलतास प्लांट असे नाव असलेल्या एका वनस्पतीबद्दल बोलणार आहोत. आजचा व्हिडिओ अमलतास प्लांटवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला अमलतासचे रोप घरी कसे लावू शकता आणि त्यापासून तुमच्या बागेला सौंदर्य कसे मिळवता येईल ते सांगणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग अमलतास वनस्पतीची संपूर्ण ओळख आणि काळजी यावरील व्हिडिओ सुरू करूया. हे झाड मूळचे भारत आणि पाकिस्तानचे आहे. हा प्लांट दिल्लीचा राज्य वनस्पती देखील आहे. हे साधारणपणे 10 ते 20 मीटर पर्यंत वाढणारे मध्यम आकाराचे असते. पाने आळीपाळीने गुळगुळीत, अंडाकृती, केसाळ, पंख असलेली असतात. फुले सहसा चमकदार पिवळी आणि गुच्छांमध्ये असतात. फळांच्या शेंगा पिकल्यावर प्रामुख्याने हिरव्या आणि परिपक्व झाल्यावर गडद तपकिरी असतात. दोलायमान पिवळ्या फुलांमुळे अमलतास फुलाला केरळचे राज्य फूल असे नाव देण्यात आले आहे. हे निसर्गातील पानझडी किंवा अर्धपानझडी वृक्ष आहे. त्याच्या मुबलक फुलांमुळे ते उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय प्रदेशांमध्ये शोभेच्या वनस्पती म्हणून मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. वनस्पती तपशील. सामान्य नाव अमलतास, golden shower, Kerala flower, Indian laburnum, देसी आसल. जास्तीत जास्त पोहोचण्यायोग्य उंची 20 ते 40 फूट. फुलांचा रंग सोनेरी पिवळा. ब्लूमिंग वेळ वसंत ऋतू, उशिरा वसंत ऋतू, लवकर उन्हाळा. अडचणीची पातळी वाढवणे सोपे. अमलतास वनस्पती काळजी. भांडे निवड. नेहमी वनस्पतीच्या आकारानुसार भांडे निवडा. फक्त निचरा होण्यासाठी भांड्याच्या तळाशी पुरेसे छिद्र आहेत याची खात्री करा. सूर्यप्रकाश. वनस्पती थेट तेजस्वी प्रकाशात ठेवा. रोप लहान असताना त्याला दुपारची सावली द्या. माती. माती चांगल्या निच्याची आणि सुपीक, सेंद्रिय सामग्रीने समृद्ध असावी. माती 25% आणि 25%, कोकोपीट 25%, कंपोस्ट 25%, निंबोळी पेंड, हाडाचा भुसा, बुरशीनाशक. पाणी. ओलावा तपासण्यासाठी तुमचे बोट साधी छोटी काठी जमिनीत दाबा.
जेव्हा वरची माती 1 ते 2 इंच स्पर्शास कोरडी वाटते तेव्हा पाणी द्या. उन्हाळ्यात विहिरीला पाणी आणि हिवाळ्यात आणि पावसाळ्यात कमी पाणी. खताचा वापर. मुख्य वाढीच्या हंगामात महिन्यातून एकदा वनस्पतीला सेंद्रिय खत द्या. झाडाच्या मुळांना इजा न करता वरची माती सैल करा जेणेकरून ते पोषक आणि आर्द्रता सहजपणे शोषू शकेल. पुन्हा भांडी टाकणे. जेव्हा वनस्पती सध्याचे भांडे वाढवते तेव्हा ताजी माती आणि काही खत टाकून ते पुन्हा ठेवा. संध्याकाळी उशिरा पुन्हा भांडे लावा आणि झाडाला 2 ते 3 दिवस सावलीच्या ठिकाणी ठेवा आणि नंतर रोपाला त्याच्या योग्य हवामानात हलवा. वनस्पती संरक्षण. मृत, संक्रमित किंवा खराब झालेले झाडाचे भाग काढून टाका आणि लागवड क्षेत्रापासून दूर फेकून द्या. कोणत्याही कीटक कीटकांच्या हल्ल्यासाठी प्रथमोपचार म्हणून कडुलिंब, निलगिरी किंवा लिंबूवर्गीय तेलाची फवारणी करा. काय करू नये? एसी खोल्यांमध्ये सहज वाढते, परंतु एसी व्हेंट्सपासून दूर. वनस्पतीला जास्त पाणी देऊ नका, विशेषत जर भांड्यात ड्रेनेज छिद्रे नसतील. कॅसिया फिस्टुला विशेष वैशिष्ट्य: चमकदार पिवळा, सुवासिक, लांब लटकलेल्या क्लस्टरमध्ये तयार होतो. लांबी 30-50 सेमी. वापरा. सजावटीचा वापर. लस्केपमध्ये एक नमुना वृक्ष म्हणून वाढले कारण त्याच्या अद्वितीय फुले आणि शेंगा. अतिशय लोकप्रिय बोन्साय वनस्पती. इतर उपयोग. या आश्चर्यकारक वनस्पतीच्या प्रत्येक भागाला औषधी आणि उपचारात्मक महत्त्व आहे. लाकूड अत्यंत टिकाऊ आहे आणि ते उत्पादन आणि फर्निचर उद्योगात वापरले जाते. भारतातील अनेक प्रदेशांमध्ये भगवान विष्णूची पूजा करण्यासाठी फुलांचा वापर केला जातो. या वनस्पतीचे अनेक आयुर्वेदिक उपयोग आहेत. तर आता तुम्हाला अमलतासचे रोप घरी कसे वाढवायचे हे समजले असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला, दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.